मोठं झालं तरी अजून तुझ्या लगीन नाही झालं. निर्वशी मरत.
हे बाई, अगं आम्हाला लग्न करता येत नाही.
मी मेले आवशी उपाशी ताप असा.
अगं आमचं जीवन चरित्र आम्ही परमेश्वराच्या चरणी वाहिलंय.
मेले निर्वशाचो माळ घालूक लागता.
आणि बरोबर बरोबर हा तुझा निर्वशाचा महागात ह्याच जोडा बरोबर आहे.
अरे बाबा, अरे आम्हाला लग्न करता येत नाही. आम्ही आमचं जीवन चरित्र त्या परमेश्वराच्या चरणी वाहिलंय.
ओळखाग ना.
माझं नाव गरुडाचं आहे.
काय का कोणतं कोण
गरुड वैकुंठीच्या महाविष्णूचा वाहन. काय झालं का असता?
बंगले अडाय अगं तो काय सांगता,
झाला असता किती का
वाहन सांगता, पण माका काय पटणार ना.
कसा
आमच्याकडे वाहन आहा का दोन चाका आहात मगो.
घरवाल्यानो आमच्याकडे वाहन ना त्याका दोन चाक आणि हे मेल्याक दोन पाका.
हा हा
हो ए बाई, हे नमो, अरे आम्हाला चाकड पंखा आहे, पंखा.
हो
परमेश्वराला ज्यावेळी भ्रमण करायचं असतं त्यावेळी आम्ही आमच्या पृष्ठभागी नेऊन आम्ही उड्डाण करतो.
हा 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 हे होय
हे
हे होय होय.
अरे
अरे अडे खंय काय विचारतो
हा, मी दूरवरनं पाहिलं तर इथं लख प्रकाश पडला होता.
काय
इथं लख प्रकाश पडला होता, पण एकाएकी तो नाहीसा झाला.
काय काय विचारूचा तुका काय हे विचारतो हे नको वरते बघ, खालते बघ, वरते काय दिसता, खालते काय दिसता?
म्हणजे वर काय, खाली काय? हा सूर्यनारायण उगवलाय, हे पाणी वाहत आहे.
तसता.
काय ते?
अरे त्या सूर्याची किरण होत तुझी पाणी आड पडली, वाऱ्यात पाणी हलता लाग फाग जाता. काय विचारता?
हा, म्हणजे वर असताना सूर्यनारायणाचं प्रतिबिंब या पाण्यात दिसतंय.
होय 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 होय.
पाणी हालत असल्यामुळं ती किरण लखलखत चमचमत होती, त्याचा उजेड तो. आता उजेड कुठे गेला?
अरे तो मग सूर्य ढगाच्या आड गेला होता तसं बंद झाला.
ए रामो, मला फसू नका.
काय ता
माझ्या मी तोबा उजेडतो, माझ्या नेत्रानं मी पाहिलं. हे बाई, हे ती मुद्रिका दे माझ्याजवळ.
काय
ही मुद्रिका माझ्याजवळ दे.
तुझ्याकडे खुळावलं की काय?
होय, म्हणजे
मेले आता सांगत होतो मी देवाचो असो भक्त असे, देवाचो तसो भक्त असे, माझा सगळा काय देवाच्या चरणावर ठेवून येऊ ना.
बरोबर आहे.
मग देवाचे भक्त असतात ते भीक मागे असतात माकाची माकाची.
हे बाई, मी भीक मागत नाहीये.
हा
ही मुद्रिका माझ्या देवाची आहे आणि मी ती न्यायला आलोय.
मुद्रिका आमच्या राजाच्या,
तुझ्या तुझ्या बापाशी दिली, तुझ्या बापाशी दिली.
हे माझ्या देवाला दिली आहे ती.
होय
होय होय,
आमच्या राजाची आधी.
तुझ्या राजाला माझ्या देवाला दिली आहे.
मग देव आणि राजा बघून देते तुका का मरत?
हे ही मुद्रिका दिली ज्यावेळी राजाला, त्याजवळ राजाजवळ असायला हवी होती, ज्या ती तुमच्या जवळ ती मी न्यायला आलोय.
नको नको.
गावाची नाही मेला तरी नाही गावात.
हे बाई,
बघ काय ह्याचा कसा काय ऐकलं. हडबा हडबा हडबा.
बघूया कसा काय त्याचा काम काढून टाकतोय बघ आता.
हे काय त्याला नाही काय?
जाऊन दे, काय तुझ्या मड्यावर काय तुझ्या मड्यावर.
बाई, अगं या सुवर्णाच्या मुद्रिकेसाठी मी आटोकाट प्रयत्न केले. ही तुमच्या राजाची आहे ना, राजाला जाऊन सांगा गरुड सुवर्णाची मुद्रिका घेऊन गेला.
अरे तो सत्तावा तो त्याला मराक कसा विचारतो?
आता मेलले की बारदी
शेंगाड मोडल्या गो माझा. काय झाला तुका? अरे आता ये होणार
काय मारू नको तर काय करू? तो तुमच्या पोटावर बसलो, मग मी काय करू?
म्हणजे
तुमच्यापेक्षा मगा काय सुवर्णाची मुद्रिका होती का देऊन टाकले.
दिलं मारला शिरा कोणा काय करतो
मानलं तुम्ही मेला असता असतं माझ्या कुकू गेला असता.
तुका मला होते मग ये होणार.
दिलंय नाही काय उपयोग देतो?
काय उपयोग देतो?
सगळं सत्यानाश तुम्ही केला बरोबर.
कसं तो मी काय केला?
मी काय केला, मी काय केला? मी सांगतोय तर ऐकताय ना, तर सगळं बरोबर आहे ना.
काय सांगा होत?
काय सांगा होतंय तुमका सांगत होते दोघांची मारामार झाली तेव्हा का ओ दांडोवर करा दांडोवर करा, तुम्ही खाली हलवता.
हा काय सांगतो सांगा होतो?
हलवता.
मी ऐका ना शिरा पडला आता. आता शिरा पडला नाही तो.